नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त.
पनवेलचा राजा चिंतामणीचा विसर्जन सोहळा यंदा भावनिक वातावरणात पार पडला. अदई तलाव येथे पहाटे 3:15 वाजता विसर्जनाची प्रक्रिया पूर्ण झाली. गणेश भक्तांच्या डोळ्यात अश्रू, हृदयात आठवणी आणि पुढील वर्षी बाप्पा लवकर यावेत अशी मनापासूनची प्रार्थना दिसून आली. निरोप घेता आता आम्हा आज्ञा असावी, देवा चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी बाप्पा, अशा शब्दात भाविकांनी आपल्या लाडक्या चिंतामणी बाप्पाला निरोप दिला. ढोलताशांचा गजर, आरत्या आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात पनवेलच्या राजाचे विसर्जन झाले. या प्रसंगी हजारो भाविक उपस्थित होते. अनेकांच्या चेहऱ्यावर विरहाचे भाव होते, तर काहींच्या ओठावर पुढील वर्षी लवकर या बाप्पा अशी प्रार्थना होती. यावेळी माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी देखील उपस्थित राहून भाविकांसोबत विसर्जन सोहळ्यात सहभागी होत बाप्पाला निरोप दिला.
चिंतामणीच्या विसर्जनाबद्दल.
नमस्कार. सर्वप्रथम मी पनवेलचा राजा चिंतामणी या गणरायाचरणी प्रार्थना करतो की कोणतंही विघ्न आमच्या पनवेल आणि समस्त रायगडकरांवर येऊ नये, ही सर्वप्रथम प्रार्थना करतो. आणि चिंतामणीच्या माझ्या सदस्यांचं मनापासून कौतुक करतो की गेले अनेक वर्ष सातत्यानं समाजोपयोगी कामात हे मंडळ नेहमी पुढं असतं आणि गणरायाची वाट नवीन पनवेलकर हे वर्षभर बघत असतात. आपल्याला चांगला आशीर्वाद घेऊन या पद्धतीनं पुढची वाटचाल करत असतात. त्या पद्धतीनं मी मनापासून नक्कीच मी सर्व पनवेल, उरण, खालापूर इथे मी जवळजवळ 700 ते 800 ठिकाणी फिरलो आणि मंडळांना देखील नेहमी भेट देतो, कारण या तरुण पिढीवर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारणं हे फार गरजेचं असतं. कारण आजच्या काळात या तरुणांनी काय प्रेरणा द्यावी, तर ही प्रेरणा आपल्या चिमुकल्यांपासून ते थोरल्यांपर्यंत द्यायला पाहिजे. म्हणूनच मी जातो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.